Pimpalner शहरातून जाणाऱ्या महामार्गाच्या निकृष्ट झालेल्या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे, या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने पिंपळनेर तहसील प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की पिंपळनेर नागरी भागातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न जी या रस्त्याचे काम गेल्या सहा वर्षापासून प्रलंबित होते. अनेक वेळा आंदोलन छेडण्यात आले. शेवटी दोन अमरण उपोषण झालेत. अनेक अथक परिश्रमातून या प्रलंबित रस्त्याच्या कामाचा प्रश्न सुटला, पण शेवटी ज्या एजन्सीला हे काम देण्यासाठी काही जणांनी अथक परिश्रम घेऊन त्यांच्या पदरात हे काम पाडले, त्या ठेकेदार महोदयांनी व अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराची परिसीमाच गाठली आहे. शासन परिपत्रकानुसार काम झाले नाही, जे काम एक महिनाभर पण टिकू शकले नाही. याचा अर्थ अतिनिकृष्ट दर्जाचे काम करण्यात आले आहे. आम्ही पिंपळनेरकर नागरिक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मागणी करत आहोत, या रस्त्याच्या कामाची सखोल चौकशी करून ठेकेदाराला शासनाच्या काळ्या यादीत टाकण्यात यावे व ठेकेदाराकडून काम काढून घेण्यात यावे. तसेच भ्रष्ट अधिकाऱ्यांचे निलंबन करण्यात यावे व चांगल्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम देऊन लवकरात लवकर काम करण्यात यावे. अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने व ठाकरे गटाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व या आंदोलनात सर्वस्वी जबाबदार प्रशासन व संबंधित विभाग जबाबदार राहील, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.